श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर तुमच्याही घरात झुरळांचे प्रमाण वाढले आहे का? घरात अस्वस्थ वाटणे, झोप न लागणे, घरात मुंग्या झुरळांचे प्रमाण वाढले असेल तर घरात अन्नाचा तुटवडा जाणवणे किंवा भरपूर अन्न शिल्लक राहणे, अन्नावरची इच्छा मरून जाणे, तर तुमच्या वास्तूला नजर लागली आहे. तर करा हा सोपा उपाय. तर घरात झुरळांचे प्रमाण वाढले तर आजारांना आमंत्रण मिळते. झुरळांमुळे घरातील वातावरण दूषित होते व घरात आजार म्हटल्यावर आर्थिक टंचाई येते आणि घरातील सुखशांती हरवते. तर ती होऊ नये त्यासाठी करा हा सोपा उपाय. एक लिंबू घेऊन त्याचा वरचा भाग थोडा कापून घ्यायचा आहे व त्यामधील पूर्ण गर का चाकूने काढायचा आहे आणि मग फक्त सालीची वाटी बनवून त्यामध्ये मोहरीचे तेल टाकून खोबरे तेलात भिजवलेली वात घालून हा दिवा देवासमोर प्रज्वलित करायचा आहे आणि अर्गला स्तोत्र किंवा कोणत्याही देवीचे कवच पठण करायचे आहे किंवा ऐकायचे आहे. दिवा शांत झाल्यानंतर पाणी किंवा झाडामध्ये पायदळी ती राख तुड तुडवली जाणार नाही याची काळजी घ्यावी. शक्यतो पाण्यातच वाहून सोडून यावी. अशा ठिकाणी सोडल्यावर ती कोणाच्या पायदळी येणार नाही. हा उपाय केल्याने घरातील अस्वस्थता, झोप न लागणे, घरात अन्न पाण्याचा तुटवडा जाणवतो तो जाणार नाही व घरात अन्नधान्याची भर भरभराट होईल व घरात वाढलेले कीटक, झुरळ, मुंग्या वगैरे ते सुद्धा पूर्णपणे कमी होतील व घरात सुख शांतता नांदेल व या उपायाचा अनुभव खूप लवकर जाणवतो.
व.
तर तुम्ही म्हणाल हा उपाय कधी करायचा आहे? तर हा उपाय आपण कोणत्याही दिवशी संध्याकाळी करायचा आहे आणि आणि प्रत्येकाने हा उपाय करावा. जर हे लक्षणे दिसत असेल तर हा खूप खूप सोपा उपाय आहे आणि तो कधीही केला तरी चालेल. त्याला विशिष्ट वार किंवा बंधन असे काही नाही. श्री स्वामी समर्थ.